राम राम शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आपण आजवर दिलेल्या सपोर्टबद्दल शेती एक जीवन हे यूट्यूब चॅनल आपले आभारी आहे. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. मंगळवेढा 100 ते 1600, सरासरी 1400 रुपये. नाशिक 300 ते 1500, सरासरी 1075 रुपये. लासलगाव विंचूर 600 ते 1670, सरासरी 1370 रुपये. सिन्नर दोडी बुद्रुक 250 ते 1600, सरासरी 1350 रुपये. पैठण 400 ते 1700, सरासरी 1350 रुपये. संगमनेर 200 ते 1800, सरासरी 1000 रुपये. श्रीरामपूर 550 ते 1600, सरासरी 1250 रुपये. पारनेर 300 ते 1900, सरासरी 1200 रुपये. गंगापूर 100 ते 1625, सरासरी 1200 रुपये. अजूनही आपण शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपल्या सर्व शेतकरी बांधवांना शेती एक जीवन या यूट्यूबच्या माध्यमातून दररोजचे कांदा बाजार भावाचे अपडेट बघायला मिळतील. कडा 200 ते 1700, सरासरी 1000 रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजार भाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला दररोजचे कांदा बाजार भावाचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आपल्या सर्व शेतकरी बांधवांना शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.